पेन्शन धारकाचे प्रश्न सोडवले तरच सरकारला पुन्हा सत्तेची मिळणार कमांडर अशोक राऊत बीडमध्ये ई पी संघर्ष समितीचा पत्रकार परिषदेमधून सरकारला थेट इशारा कामगारांना सरकार केवळ अकराशे एकाहत्तर रुपये पेन्शन पोटी देते यामध्ये दे जगणे अवघड आहे त्यामुळे किमान मासिक पेन्शन साडेसात हजार रुपये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार सरकारने कोणताही भेदभाव न करता तात्काळ मंजूर करावेत असे मत पेन्शन धारकांचे प्रश्न सोडव सोडवण्यासाठी कमांडर अशोक राऊत यांनी व्यक्त केले आहे ऐकूयात त्यांच्या शब्दात या मजुरांचा या कामगारांचा हा प्रश्न आहे यांनी आयुष्यभर पेन्शन भरावी म्हणून दर महा पैसे भरलेले आहेत एवढे पैसे भरलेले आहेत त्याचं आत्ता मूल्यांकन प्रत्येकाच्या सरकारकडे वीस लाख रुपये त्या वीस लाख रुपये परत मिळत नाहीत त्याचं व्याजही मिळत नाही आत्ता शेकात्तर रुपये ॲव्हरेज पेशन आणि पे दुसरीकडे फुकट वाटणं चालू आहे त्यांचे पैसे त्यांना त्यांना माजारपणा पोहोचले आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण भारतातील संघटना तयार केली आणि आता ही लढाई आता आता आहे आम्ही सरळ सांगितलेलं आहे महाराष्ट्र इलेक्शनच्या अडियाणा राज्यापासून तुम्ही केंद्रापर्यंत या विषयावर उघडला आहात आंदोलन केलेले आहेत मात्र हे सरकारने खेळवत ठेवलं आहे की तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही आहेत काय म्हणतात हा विषय राज्याचा नाहीच आहे हा पूर्ण केंद्रात सगळा पैसा जातो त्यामुळे आमचं मानण केंद्राशी राज्य सरकारला धडा शिकवणे याच्यासाठी आहे की ते केंद्राचं सरकार आहे त्यात पार्टीचं म्हणून जर आमचं काम झालं नाही तर आम्हाला ते करावं लागेल नाही लगाव आम्ही काही राजकारणात नाही बोलताना तुम्ही हे सुद्धा म्हणलंय की जर काम नाही झालं तर आम्ही दाखवून जर काम केलं तर आम्ही यांचं सरकार परत आणि काम नाही केलं तर यांचं सरकार बांधण्याची ताकद आहे आणि दोन्ही प्रकारची ताकद यामध्ये तुम्ही लाडके बहिणीवर देखील भाष्य केलेलं आहे काय माझं हे म्हणणं आहे की जर तुम्ही त्या लोकांनी पैसे भरले त्यांचे पैसे तुमच्याकडे दाबून ठेवले हे पैसे द्यायला तुम्हाला रिकाम वेळ नाही तुम्हाला त्यांची तुम्ही पूर्तता करत नाही आणि फुकट वाटण्यात तुम्हाला काय मजा आहे म्हणजे हा जो आहे हा पण भ्रष्टाचारच म्हणायला लागेल तुमचं काय म्हणावं लागेल कोणाला मदत करता ठीक आहे तर मग ज्याचे पैसे त्याला देणार नाही आणि दुसऱ्याला तुम्ही देणार त्यामुळं आमचं आमच्या जखमीवर मीठ सोडल्या जाते पाचशे रुपये पेन्शन असणाऱ्या माणसाला काय वाटेल तुम्ही दुसऱ्याला दीड हजार फुकट देत आहे त्या जखमीवर मीठ नाही का चोरणं म्हणून आमचा निषेध आम्ही त्याला यामध्ये केंद्र शासनाने जे जे सध्या चालवलं आहे त्यामध्ये आता तुमच्या संघटनेच्या माध्यमातून पुढे काय इशारा असेल त्यांच्यासाठी काय त्यांच्यासाठी इशारा म्हटल्यापेक्षा आम्ही त्यांनाही विनंती करतोय की आमचं काम करा आम्ही महाराष्ट्रात तुमचं काम करतो हरियाणामध्ये तुमचं काम करतो झारखंडमध्ये तुमचं काम करतो यूपीच्या दहा बाय इलेक्शनमध्ये तुमचं काम करतो तुम ही संघटना सत्तावीस राज्यात आहे खूप मोठ्या प्रमाणात आता तुम्ही मिटिंग ही असेल औरंगाबादची मिटिंग तीन चार हजार लोकं येतील परिस्थिती लोक चिडलेले आहेत आणि जर आमचं काम झालं नाही तर त्याचा परिणाम सरकारला इलेक्शनमध्ये भोगावा लागले आम्ही तोडफोड करणारे लोक नाही आम्ही मत देणारे लोक आहे आणि एक म्हातारे लोक आहेत दहा दादा लोकांना घेऊन प्रकार मी कमांडर अशोक प्रमुख राष्ट्रीय अध्यक्ष आहे राष्ट्रीय संघर्ष समितीचा आज मेळमध्ये मेळावा आहे त्यासाठी